पैशावरची किती काढता येतात आपल्याला हिंगणगावमध्ये वेगळी यादी माझ्या
हं, हं. हा हा हा
समोर मी बोलतोय बरं का
याला व्हॉट्सअपला टाकून द्यायची, साहेब इतकी निघू शकतात. आलं लक्षात?
हा
सरपंच,
जवळ्यामध्ये मुस्लिम असेल, दलित असेल,
समोर मी बोलतोय.
हा
याचं काय करायचं, किती म्हणजे काय, आता तोंडी नुसतं गोड गोड बोलून नाही, आता काम काम दाखवायचं आपलं.
हा हो हो
मग ते हजार मत हजार रुपयाला पडो, दोन हजार रुपयाला पडो, तीन हजार रुपयाला पडो, तिथं कॉम्प्रोमाइज नाही.
बरोबर.
कॉम्पिटिशन मोठे आपल्याला. दलितामध्ये वगैरे दोन हजार जाऊ, तीन हजार जाऊ, त्याची काही याद्या तयार करून ते सुरू करायचं लगेच दोन दिवसात, बरोबर आहे.
हं, हं, हं,
तसंच वाकडीला आपल्याला ही जी तीन चार गाव आहेत, सिरसाव, वाकडी, हिंगणगाव आणि जवळा, ह्या चार गावामध्ये आपल्याला मागं पडायचं नाही.
हं, हं. जवळ जवळ.
पन्नास लाख जाऊ, कोटीभर रुपये जाऊ, दोन कोटी जाऊ, जे जाऊ ते जाऊ, कळलं का?
बर.
तिथं कॉम्प्रोमाइज करायचं नाही, कोणाचा विचार करायचा नाही, याद्या तयार करायचं, सुरू करायचं, कळलं का?
हं. बरोबर.
ही सेन्सिटिव्ह मतदारसंघ झालेला आहे प्रचंड.
बर.
आणि त्या पद्धतीनं फक्त तुला जे वाटतं ते मला व्हॉट्सअपला टाकायचं, कुणाला बोलायचं नाही एक शब्द, आणि सुरू करायचं, ठीक आहे.
बरोबर बरोबर. हं, हं.
तो जर कुणाला चर्चा नाही, मी असं असं म्हणतो साहेब, मग काय करू, पुन्हा आमच्यातले शहाणे सांगते आहे काय गरज आहे, आता एवढा मोठा आता दणका झालाय, आपण एवढी मोठी सभा झाली, एवढं मोठं चाललंय, लोक आपल्याच पाठीमाग आहेत, गाफील राहायचं नाही,
तसं तसं होतंय.
कळलं का?
बरोबर बरोबर.
रिस्क घ्यायची नाही आपल्याला कुठल्याही पद्धतीनं.
हो हो हो.
समोरचे एकदम चोऱ्या केलेले सगळे उमेदवार आहेत, त्याला काही रुपये गेला काय दोन रुपये गेले त्यांना काय फरक पडत नाही, पण आपण मागं राहायचं नाही, हे ध्यानात ठेवायचं, ठीक आहे.
नाही नाही. बरोबर बरोबर. हं, हं.
त्या पद्धतीनं मला वेळोवेळी स्वतःहून फोन करू, रात्री बारा वाजू, एक वाजू, दोन वाजू, साहेब इथे या पद्धतीने चाललंय, आपलं काय करायचं सांगता, करून घ्यायचं, लागेल ते मला सांगायचं, मी बी आहे बरोबर, ठीक आहे.
बर बर बर.